संध्याकाळच्या जेवणात ना मस्त अशी हरभऱ्याची भाजी बनवायची आहे. ही भाजी ना छान खुडून आणली होती हिरवी असताना आणि त्यानंतर ना छान वाळवून पाखडून ठेवलेली आहे, पाहू शकता.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि आजची सकाळची माझी देवपूजा अशी छान झालेली आहे. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी ना मस्त छान अशी देवपूजा झाली. आणि ना माझ्या दारासमोर ना खूप सगळे फुलाचे झाडं आहेत आणि फुलाच्या झाडाला ना मस्त फुलं आलेले आहे. जास्वंताचं फुल आहे तर गणपती बाप्पाला अर्पण केलं. इकडे विठ्ठल रुक्माई सगळे आणि इथे ना माझ्या घरी अयोध्याहून फोटो आलेला आहे. मस्तपैकी पाहू शकता कळस वगैरे, छान देवपूजा झाली. तर तुमची झाली का नाही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. चला तर आज आपण काय काय बनवतो, काय काय करतो पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि कसं वाटलं माझं देवघर हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि आज ना मी नुसती फुलाचीच रांगोळी काढलेली आहे. पहा, आज फुलं खूप होती तर म्हणलं चला फुलाची रांगोळी काढू आपण.
रात्रीचं दूध होतं आणि रात्रीच्या दुधावरची साय काढायची राहिलीच होती. पाहू शकता किती छान मस्त साय आलेली आहे. दूध छान उकळून फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे अशी छान साय येते, एकदम धिरड्यासारखी किंवा छान जाडसर साय येते. गाईचं दूध असो किंवा म्हशीचं असो, तर माझं गाईचं दूध आहे पण मी छान उकळते रात्रीच्याला दूध आणि रात्रभर फ्रीजमध्ये ठेवते. त्यानंतर छान अशी साय येते. आणि नुसतं साईचं जर तुम्ही ताक बनवलं ना खूप छान असं लोणी येतं. तरी पण नक्की कधी पण दूध दोन तीन वेळेस उकळायचं आणि छान थंड करायचं, नंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. मस्त माझं दही पण भरपूर झालेलं आहे, नक्कीच ताक पण बनवायचं आहे उद्या किंवा परवा दिवशी नक्कीच बनवेल. आज काही मला वेळ नाही कारण शेतात जायचं आहे ना आणि लाईट गेलेली आहे म्हणून पूर्ण अंधार दिसतो. तुम्ही संध्याकाळच्या जेवणात ना मस्त अशी हरभऱ्याची भाजी बनवायची आहे. ही भाजी ना छान खुडून आणली होती हिरवी असताना आणि त्यानंतर ना छान वाळवून पाखडून ठेवलेली आहे. पाहू शकता किती मस्त आहे. जितके हरभऱ्याची भाजी आहे ना तितकंच बेसन पीठ घेतलं मी. इथे एक कांदा छान बारीक चिरून घेतला, कोथिंबीर, लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे हा. आणि हरभऱ्याची भाजी किंवा मेथीची भाजी कोणती पण भाजी बनवली ना थोडी चरचर पाहिजे, तर त्यासाठी जास्त मी इथे लसूण आणि मिरचीचा छान ठेचा बनवून घेतलेला आहे. चला तर आता मी रेसिपीला सुरुवात करते.
चालू. सर्वात पहिलं तर आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं. तेल छान गरम झालं, थोडेसे जिरे आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला, मस्त तळून घ्यायचा. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरी पण चालतो, पण मला आवडतो, भारी लागतो, त्यामुळे कांदा पण मस्त मी तळून घेते. कांदा छान परतून झाला का जे लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचा ठेचा आहे ना हा घालते. आणि लगेचच अगदी थोडीशी हळदी पावडर आणि हे छान आता मी याला मस्त परत एकदा मस्त तेलामध्ये परतून द्यायचं. आणि जर तुम्ही असं तेलामध्ये मिरची परतून घेतली ना खूप छान टेस्ट येते. आणि या भाजीमध्ये ना तुम्ही चिंच, बोरं काही पण घालू शकता, पण मी आता नाही घालीत. आता संध्याकाळचा टाईम आहे, संध्याकाळी बनवायची मला, त्यामुळे नाही टाकत मी. आणि ज्याला पित्त आहे ना त्याने नाही टाकलं तर चांगलंच होईल, ज्याला पित्त नाही ते टाकू शकतं. जितकं हवं तितकं पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ. आता भाजीला उकळी येते तोपर्यंत जे पीठ आणि भाजी आहे ना अन्नाला उकळी येते तोपर्यंत पीठ आणि भाजी आपण हे एकत्र मिक्स करायचं आहे. आणि मिक्स केलं का जे आपण जेव्हा हाटतो ना भाजी तेव्हा खूप सोपं पडतं. एकदाच मिक्स करून नाही ठेवायचं, कारण ही भाजी बरेच दिवस टिकते, बारा महिने टिकते. असं नाही की महिना दोन महिने, बारा महिने टिकते. हे पहा मस्त मिक्स केलं.
इथे मी चमच्यामध्ये छान तेल गरम केलं. आपल्याला नाही का तडका द्यायचा आहे. जर तुमच्याकडे तडका पॅन असेल तडका पॅनमध्ये पण देऊ शकता, माझ्याकडे नाही तर मी असं पळीमध्येच देत असते. आम्ही पळी बोलतो, तुम्ही काय बोलता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लसूण छान मी खुडून घेतला. आता हा आपल्याला छान याच्यात तळून घ्यायचा मस्त. अशी फोडणी दिली ना, तडका दिला ना, भाजी खूप टेस्टी लागते, त्यामुळे असाच तडका द्यायचा. आता छान लसूण मस्त लाल झालाय. आता काय करायचं, ही भाजी इकडं घेते मी आणि याच्यात तडका देते. तडका देताना झाकण ठेवायचं. मस्त तडका देऊन झाला, पाहू शकता भाजीला सुंदर असा कलर आलेला आहे. मस्त सुगंध पण खूप छान येतो. एकदम भारी भाजी झाली. कोणाकोणाला आवडते ही भाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं, आणि कशी वाटली हे पण सांगा. आवडले असेल तर नक्कीच लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब पण करा. हे पण मी तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त टेक्स्चर आणि भाजीला रंग पण सु सुरेख आलेला आहे, खूप मस्त. आणि यासोबत ना मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. कोणाकोणाला आवडते हरभऱ्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर व्हिडिओला इथं स्टॉप देते आणि भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला सगळ्यांना बाय बाय.